केंद्रीय मंत्री आणि नागपूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नितीन गडकरी यांच्या लोकसंवाद यात्रा कालपासून नागपूरमध्ये सुरू झाल्या असून त्यांच्या यात्रेला मोठ्या प्रमाणावर समर्थन मिळत आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज या यात्रेत सहभागी झाले. दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातल्या अंजनी भागातून ही लोकसभा यात्रा काढण्यात आली. जागोजागी या यात्रेचं पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं.
है कुछ खास के, अब तो कूड़े से भी तेल मिलेगा. खोज कहीं तकनीक नहीं हो, सोच जहां तामिल वही हो, दिन दुगनी हो लंबी सड़कें, देश की तस्वीर सही हो. विकसित भारत का है सपना, जोर लगाओ, अब की बारी विजय तिलक की करो तैयारी, विजयी भव नितिन गडकरी, विजयी भव नितिन गडकरी. विजयी भव, विजयी भव, विजयी भव, विजयी भव, विजयी भव नितीन गडकरी.